वातावरणाचा लढा असेल किंवा एकूणच आपल्या स्वातंत्र्य संग्राम असेल, या स्वातंत्र्य संग्रामामध्ये आदिवासी बांधवांचं बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली मोठं योगदान होतं आणि त्या योगदानाचं स्मरण म्हणून आजचा 9 ऑगस्ट हा दिवस आपण आदिवासी दिन म्हणून सुद्धा साजरा करत आहोत. आणि आपल्या ज्या ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणापेक्षाही देशाला महत्त्व दिलं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी ते लढले, त्यांचं स्मरण आणि त्यांचं थोडंसं अनुकरण करून आपण या दिनाचं औचित्य साधून पुढच्या म्हणजे उपयोजित इतिहास म्हणतो आपण, आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये वर्तमानामध्ये या पद्धतीने आपण क्रांती केली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची क्रांती म्हणजे आपण सुरू करतो आहोत ती म्हणजे स्वच्छतेची क्रांती. आज आपण पाहतो आहोत जिकडे तिकडे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्या स्वच्छतेच्या क्रांतीचा वसा घेऊन आपण भारत स्वच्छ करायचं आहे, अस्वच्छतेतून भारताची मुक्तता करायचं आहे. आणि त्या क्रांती दिनाचं हे औचित्य साधून किंवा त्या क्रांती दिनाचं स्मरण करून आजच्या या आधुनिक युगामध्ये आपण अशा पद्धतीने वागलो तरीसुद्धा त्या क्रांतिकारकांना भावपूर्ण आपली श्रद्धांजलीच ठरणार आहे. यापुढील सूत्र मी Goregaonkar मॅडम.
बरं, नमस्ते सर्व विद्यार्थी मित्रांनो. मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहेच, आज आपण क्रांती दिन साजरा करण्यासाठी इथे जमण्याचा आजचा दिवस आहे, हो ना. तर एक क्रांती दिन आपण साजरा करतोय त्याच्या मागची पूर्वपीठिका मी तुम्हाला सांगते. आजचा क्रांती दिन आपण आम्हा वंदे वंदे मातरम असं आपण मोठ्या अभिमानाने म्हणतो, हो ना. कारण आपल्या भारत देशाला विस्तृत असा भूप्रदेश लाभलेला आहे. आपल्या देशाच्या उत्तरेकडे हिमालय पर्वत युगानुयुगे तटरक्षकासारखा उभा आहे आणि आपलं संरक्षण करतोय. पश्चिमेकडील अरबी समुद्र, पूर्वेकडचा बंगालचा उपसागर, या दोन्ही महासागरावरून येणारे जे वारे आहेत ते जणू काय आपल्या भारत मातेवर चौऱ्या ढाळत आहेत. आणि आपल्या भारत मातेच्या दक्षिणेकडे जो हिंदी महासागर आहे तो जणू काय आपल्या देशाचं, आपल्या भारत मातेचं म्हणजे जणू काय साऱ्या विश्वाच्या भाळावर असलेलं कुंकुम तिलकच जणू. पण कुणास ठाऊक ती नियती काळं तीट लावायला विसरली की काय, आणि म्हणून त्या नतद्रष्ट आंग्लांची वक्रदृष्टी आपल्या या देशावर पडली.
एकेकाळी सोन्याचा धूर निघणारा आपला भारत देश, म्हणजे असं म्हणतात की कवीने सुद्धा वर्णन करताना जहा डाल डाल पर सोने की चिडिया करते है बसेरा वो भारत देश मेरा, म्हणजे पशुपक्षी सुद्धा इथले सोन्याचे आहेत असं वर्णन आपलं केलं. आणि आपल्या माणसांचं वर्णन करताना, भारतीयांचं वर्णन करताना होठों पे सच्चाई रहते, जहाँ दिल में सफाई रहते, जिस देश में गंगा बहते, असं या आपल्या भारताचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे असा संपन्न आपला भारत देश, या भारतामध्ये आपली समृद्धी पाहून हे नतद्रष्ट इंग्रज अज्ञानापाश आहेत ते अधिकाधिक आवळले गेले. 150 वर्ष या ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, आपल्याला गुलामगिरीमध्ये वागवलं. आता ही सुरुवातीची 150 वर्षापैकी सुरुवातीची जी 70-75 वर्ष होती ना, ती अशीच गेली. म्हणजे आपल्यावर अन्याय होतोय का अत्याचार होतोय किंवा आपल्याला कोणीतरी गुलामगिरीत वागवतोय याचं भानच नव्हतं, कारण अज्ञान आणि अंधश्रद्धेचा पगडा होता आपल्या लोकांवर. आणि मग पुढच्या काळात मात्र याच ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीसाठी अनेक भौतिक सुधारणा केल्या आणि त्यातलीच एक भौतिक सुधारणा म्हणजे त्यांनी त्यांच्या सोयीसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळा इथे सुरू केल्या. आणि मग त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये आपल्या भारतीयांपैकी काही तरुण शिकले. आता आपल्याकडे इतका आपले शिकले इंग्रजी माध्यमाच्या शाळेत, ज्यांचं पाश्चिमात्य संस्कृतीशी जवळून संबंध आला, संपर्क आला, मग त्यांना हळूहळू लोकशाही म्हणजे काय, राष्ट्रवाद म्हणजे काय, समानता म्हणजे काय, अशा प्रकारच्या मूल्यांचा अभ्यास ते करू लागले. सहकार चळवळ, 1930ला सविनय कायदेभंगाची चळवळ आणि 1942चा क्रांतीचा लढा, चले जावची चळवळ. येते लक्षात? ही अशी सगळी पार्श्वभूमी या क्रांती दिनामागे आहे. आणि मग शेवटचा उपाय अगदी काय म्हणतात ना, निर्वाणीचा इशाराच इंग्रजांना देण्यासाठी क्रांती केली गेली. 1942ला मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर 8 ऑगस्टला आपल्या भारतातले सगळे जे राजकीय नेते होते, समाजसुधारक होते, क्रांतिकारक होते आणि सामान्य जनता सगळे एकत्र जमले. विचार विनिमय झाला. या ब्रिटिशांना हाकलवून देण्यासाठी आपण पुढे काय करणार आहोत हे ठरलं गेलं आणि महात्मा गांधींना या चळवळीचे सूत्रधार म्हणून नेमण्यात आलं. या सगळ्या गोष्टीचा सुगावा जसा ब्रिटिश अधिकाऱ्यांना लागला तसं त्यांनी 9 ऑगस्टची पहाट उजाडूनच दिली नाही. 8 ऑगस्टच्या रात्रीच आपले जे क्रांतिकारक होते, प्रमुख कार्यकर्ते होते, राजकीय नेते होते, त्यांची धरपकड सुरू केली आणि त्यांना उचलून तुरुंगात डांबलं.
हेतू काय होता की हे जे कार्यकर्ते आहेत किंवा प्रमुख, हा क्रांती दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि त्यानंतर तुम्हाला ठाऊकच आहे, आपल्याला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आपल्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलंय, आपल्या या स्वातंत्र्याच्या वेदीवर आपल्या प्राणांच्या आहुती वाहिल्यात आणि मग आपल्याला हे स्वातंत्र्य लाभलंय. आणि म्हणून त्या सगळ्या नामिक अनामिक अशा सगळ्या क्रांतिकारकांचं स्मरण करण्यासाठी, त्यांना त्रिवार वंदन करण्यासाठी म्हणून आपण आजचा हा क्रांती दिन साजरा करतो. आणि त्याचबरोबर आपले आदिवासी बांधव जे अतिशय दुर्गम भागात राहत होते, प्रचंड मागासलेल्या स्थितीत होते, तर अशाही लोकांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अशाही लोकांनी स्वातंत्र्य मिळावं म्हणून त्यांचं योगदान दिलेलं आहे. तर त्यांचाही आजचा आदिवासी जागतिक आदिवासी दिन आहे, तर त्यांचंही आपण स्मरण करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्याला सर्वच चळवळीमध्ये सहभाग घेऊन योगदान दिलेलं आहे. धन्यवाद.
बाई बोलतीये, मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं वाक्य जसं मी ठाम ठेवलं होतं, तसेच माझ्या मुली म्हणजे आत्ताच्या ज्या इथे बसलेल्या आहेत त्यांनी पण आपल्या मतावरती ठाम राहिलं पाहिजे आणि स्वतःला जे करायचं आहे त्याच्यावरती ठाम राहिलं पाहिजे, कुणाच्या गुलामगिरी केली पाहिजे नाही, असं माझं मत आहे.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही. घेऊन जा याला आणि गर्दन मारा याची.
तिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिकारी सावित्री माऊली, धन्य ती क्रांतिकारी सावित्री माऊली. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही मुलींना शिकवा. एक मुलगा शिकला तर तो एकटाच शिकतो, एक मुलगा शिकला तर तो एकटाच शिकतो, परंतु एक मुलगी शिकली तर ती पूर्ण घराण्याला शिकवते, एक मुलगी शिकली पूर्ण घराण्याला शिकवते.
युगात छत्रपती शिवरायांची सुनबाई, सरसेनापती हंबीरराव मोहितेंची कन्या, छत्रपती राजाराम महाराजांची राणी सरकार, 5 लाखांचे सैन्य, 5 पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी ही मी, तुमच्या मातीतील ही लेक स्वराज्यासाठी झुंजली. स्त्री म्हणजे चुलीजवळचा कारभार नव्हे, ती पेटली तर दिल्लीचा दरबारही उद्ध्वस्त करू शकते. औरंग
संस्था व शाळेचा अभ्यासक्रम हे अप्रगत अवस्थेमध्ये होते. 7व्या 8व्या वर्षांमध्येच मुलींचे लग्न होत, त्याच्यानंतर सासूरवास, बालसंगोपन व घरकामाच्या चक्रामध्ये स्त्रीचे जीवन बंदिस्त होऊन जात. त्या काळामध्ये मी घरच्या घरी शिकले, डॉक्टर ही पदवी मिळवली. मला गोपाळरावांसारखा एक अभ्यासप्रेमी पती लाभला. काळामध्ये परदेशगमन, समुद्र उल्लंघन व स्त्री शिक्षण हे पातक मानले जात. त्या काळामध्ये मी अमेरिकेमध्ये एकटी जाऊन 3 वर्ष खडतर प्रयत्न करून MD ही पदवी मिळवली. ही पदवी मिळवण्यासाठी मला अनेक जणांनी रोखले. त्यासाठी मला धर्मांतर करण्याचे सुद्धा अट होती, पण गोपाळरावांच्या गोपाळरावांच्या मदतीमुळे धर्मपदांतर न करता मला अभ्यास करण्याची संधी मिळाली.
कडकडाटली बिजली, शत्रूंची लष्करी झिजली, मग किती रूपे उरली ती पराक्रमाची ज्योत मावली. इथे झाशीवाली, इथे झाशीवाली, मी मेरी झाशी नहीं दूंगी. चमक उठा चमक उठा सन 57 में, वो तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी, वो तो झांसी वाली रानी थी.
स्त्रियांच्या अंधाऱ्या आयुष्यात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या आयुष्यात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आजही जगती अमर आहे सावित्री.
सरफरोशी उनकी तमन्ना थी, आज़ादी उनका सपना था, संघर्ष भगत का जीवन था, उन्हें अंत काल तक लड़ना था.
मी श्री सावित्री ज्योतिबा फुले. माझा एकच ध्यास, मुलींना शिकवा, मुलींना शिकवा. Thank you.
मी हंबीरराव यांची कन्या आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना एक कळायला हवं, आपल्या मराठ्यांच्या मुलींना जशी फुगडी खेळता येते तशा सैनिकांची गर्दनी मारता आली पाहिजे. हर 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 हर.
नहीं दूंगी. आजही हे माझं वाक्य ऐकल्यावर अंगात काटा निर्माण होतो. मी माझ्या झाशीसाठी काढलेलं हे वाक्य आहे. धन्यवाद.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवांची माता भाग्य गोंदते अजून, शिवांची माता भाग्य गोंदते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते.
अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाईट नजरेने बघेल ना तर त्यांच्यावर गळ केली जाणार नाही. घेऊन जा ह्यांना आणि गर्दन मारा ह्यांची.
हेच माझे शासन अशी म्हणणारी राणी म्हणजे अहिल्याबाई होळकर.
वा.
जिच्या तलवारीच्या धारेसमोर शत्रूही झुकत असे, जिच्या तलवारीच्या धारेसमोर शत्रूही झुकत असे, अशी महाराणी अहिल्याबाई होळकर. जिने हिंदू देवदेवतांचे हजारो मंदिरे बांधली व त्यांना मुघलांपासून वाचवले, अशी राणी म्हणजे अहिल्याबाई होळकर. जिने भरलेल्या सभेत आपल्या पुत्राला फाशीची शिक्षा देण्यासही तयार झालती, अशी राणी म्हणजे अहिल्याबाई होळकर. धन्यवाद.
भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते.
आणि त्या सूचनेचं पालन करून तुम्ही इतक्या छान तयारीनिशी आलात. आपल्या कर्तृत्ववान ज्या महिला होऊन गेल्यात, आपला भारत देश ही जशी नरवीरांची खाण आहे तशी कर्तृत्ववान स्त्रियांची पण आपल्याकडे वाण नाही हे तुम्ही दाखवून दिलं.
म्हणजे कुणी जिजाबाई केली, कुणी सईबाई केली, कुणी ताराबाई केली, कुणी अहिल्याबाई केली. म्हणजे त्याच्यात पण तुम्ही विविधता राखली, छान तयार होऊन आलात, तुमच्या तुमच्या पद्धतीने चार वाक्य इथं म्हणालात आणि आपला कार्यक्रम जो आहे तो यशस्वी करण्यात तुमचं छान योगदान आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक. आणि विशेष कौतुक म्हणजे अ ब तुकडीच्या मुली तर नेहमीच सहभागी होतात, पण आजच्या या वेशभूषा स्पर्धेमध्ये अगदी कढईच्या मुलींनी सुद्धा भाग घेतलाय आणि पुढे येण्याचं धाडस केलं. छान दोन दोन वाक्य का होईना पण बोलल्या, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू. आ, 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 हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
आवाज मोठा.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूँ मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूँ, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन.